अरे गाव गुंडाला शिक्षा, अरे गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की. अरे गाव गुंडाला शिक्षा, अरे गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा. धर्मरक्षक संभाजी महाराज की. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. तहसीलदार साहेब न्याय द्या, न्याय द्या. गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा.
गावगुंडांचा बंदोबस्त करा, कराळी ग्रामस्थांचा तहसीलदारांना साकडे. गुरुकुलातील विद्यार्थ्यांना जीवे मारण्याची धमकी. उमरगा तारीख तीन. उमरगा तहसील कार्यालयावर दिनांक तीन वार सोमवार रोजी तालुक्यातील कराळी ग्रामस्थांनी आक्रोश मोर्चा काढून गावगुंडाचा बंदोबस्त करण्याबाबत तहसीलदार गोविंद येरमे यांना निवेदन देण्यात आला. समस्त कराळी ग्रामस्थ व भक्तगण तसेच वारकरी आगजाप्पा देवस्थान कराळीतर्फे निवेदन देण्यात येते की दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास आगजाप्पा देवस्थान कराळी येथील गुरुकुलातील विद्यार्थी नामे आदित्य मंगेश वैष्णव व गौरव लक्ष्मण कदम यांना समाजकंटक गुंड प्रवृत्तीचे इसम नामे अमोल भरत जमादार व नागराज बापू जमादार दोघेही राहणार कराळी यांनी तलवार व हंटरचा धाक दाखवून गळा दाबून अमानुष मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिलेली असून त्यामुळे आपल्या देवस्थान गुरुकुलातील विद्यार्थी यांचे शिक्षण घेणे व गुरुकुलात राहणे धोक्याचे झाले आहे. याबाबत दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन उमरगा येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे तसेच कलम पंचवीस व चार शस्त्र अधिनियमप्रमाणे नोंद करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा नोंद झाल्यापासून आरोपी नामे अमोल भरत जमादार व नागराज बापू जमादार हे फरार असून गुरुकुलातील विद्यार्थी तुरोरी येथील श्री ज्ञानेश्वर विद्यालय येथे शिक्षणासाठी ये जा करत असताना अमोल पाचाभाऊ नामे सचिन भरत जमादार व इतर नातेवाईकाद्वारे धमकी जीवे मारण्याची धमकी दाखवून गुन्हा काढून घेण्यासाठी दबाव निर्माण करत आहेत. त्यामुळे गुरुकुलातील सर्वच विद्यार्थ्यांचा व ग्रामस्थांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला असून याबाबत पोलीस प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची प्रतिबंधित कारवाई करण्यात आलेली नाही किंवा त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात प्रशासन व आरोपीविरुद्ध संताप निर्माण झाला आहे. सदरच्या व्यक्ती ह्या गुंड प्रवृत्तीच्या असून कधी कोणावर वार करून जीव घेतील याची खात्री नाही. यापूर्वी त्यांच्यावर बरेच गुन्हे पोलीस स्टेशन उमरगा येथे नोंद आहेत. असे असताना सुद्धा पोलीस प्रशासनाकडून त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. तसेच आरोपी हे खुलेआम फिरत असल्याने गुरुकुलातील विद्यार्थ्यांना शाळा सोडून राहावे लागत आहे. इतका अन्याय होऊन सुद्धा पोलीस प्रशासन हे झोपेचे सोंग घेऊन आरोपीचे दुष्कृत्यास दुजोरा देत अटकेची कसलीच कारवाई करत नाही. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे खालीलप्रमाणे सह्या करणार ग्रामस्थ विनंती करतो की त्यांना तात्काळ अटक होऊन सर्वांना अभय देण्यात यावे, अन्यथा झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी सकल ग्रामस्थ कराळी तसेच देवस्थान वारकरी समाज व भक्तगण यांच्यामार्फत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवर कराळी पाटी येथे शांततेने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवारपासून बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे.
रामकृष्ण हरी. मी महंत तेजनाथ महाराज देवस्थान अगजप्पा सद्गुरू अगजप्पा महाराज देवस्थान श्री क्षेत्र कराळी. आमच्या येथे आम्ही सत्तावीस तारखेला कीर्तनाला गेलो असताना आमच्या देवस्थानावर गुरुकुलात राहणारी जी लहान मुलं आहेत त्यांच्यावर रात्री नऊ साडेनऊच्या टायमिंगमध्ये वेळेमध्ये गावातीलच एक इसम जमादार अमोल आणि त्याचा एक सहकारी त्याचा भाऊ नागेश जमादार या दोघांनी वरती जाऊन मंदिरामध्ये, त्याचबरोबर देवालयामध्ये आणि आमचा जो आश्रम आहे त्या ठिकाणी त्याने धारदार शस्त्रांचा वापर करून वरती असलेल्या मुलांच्या गळ्याला ते धारदार शस्त्र लावलं आणि त्याने त्या ठिकाणी आम्हाला धमकी दिली की तुम्हाला जिवंत मारून टाकू सगळ्यांना. लहान मुलांनाही धमकी दिली आणि गावकऱ्यांनाही शिवीगाळ करून तुम्हालाही मारू ही भाषा त्याने वापरलेली आहे. प्रशासनासाठी प्रशासनाला आम्ही अठ्ठावीस तारखेला एफ आर आय सुद्धा प्रशासनाने फाडली, पण त्याच्यावर उचित अशा स्वरूपाची का कारवाई होत नाही. त्यामुळे या ठिकाणी आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन पत्र देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचं संपूर्ण गाव या ठिकाणी आलेलं आहे. लवकरात लवकर सर्व सरकारी जे तहसीलदार असेल, डीवायएसपी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यानंतर पी आय असतील, यांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आमची त्यांना कळकळून विनंती आहे. शासनाचा सन्मान आम्ही करतो, शासन जे सांगते ते तसं आम्ही वागलेलो आहेत, परंतु लवकरात लवकर आम्हाला यथोचित न्याय मिळाला पाहिजे. गावगुंड ही गावगुंडकी याची संपली पाहिजे. कुठेतरी आम्हाला उचित न्याय देण्याचं काम तहसीलदार साहेबांनी केलं पाहिजे, ही आमची विनंती आहे. रामकृष्ण हरी.
गाव गुंडाला शिक्षा, गाव गुंडाला शिक्षा.
गाव गुंडाला शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराज.